कुठे बाहेर जायचं म्हटल्यावर आपल्या कामाला अशी स्पीड येते की नाही, आज असंच माझ्यासोबत झालेलं होतं. आम्हाला जायचं होतं बाहेर फिरायला, त्यासाठी सकाळला अगोदर नाश्ता केला, त्यानंतर स्वयंपाक वगैरे मस्त केला, जेवण वगैरे केलं. नंतर दुपारला जाण्याच्या अगोदर मी इथे कॉफी केली होती, कॉफी घेतली. त्यानंतर मी इथे एका साईडला hairtonic पण तयार केलेलं होतं. ते थंड झाल्यावर एका बॉटलमध्ये छान भरून घेतलं, कारण की हिवाळ्यात हेअरफॉल खूप होतात. मला पण हेअरफॉल होत आहे, तो जास्त होण्या अगोदरच मी इथे टॉनिक तयार केलेला आहे. हे टॉनिक आपल्याला केसांना छान स्प्रे करून थोडा वेळ मसाज करायची आहे. त्यानंतर केस असे छान सॉफ्ट होतात, ऑइली होत नाही. मी तर असं स्प्रेड करून छान. त्यानंतर मी मॉलमध्ये फिरायला गेलेलो होतो. आज सुट्टी असल्यामुळे मॉलमध्ये खूप गर्दी होती आणि त्यातच आज क्रिसमस होता. क्रिसमस ट्री इतका छान सजवला होता त्यांनी आणि खूप मोठा असा क्रिसमस ट्री होता तिथे. त्यानंतर आम्ही तिथे छान गेम झोनमध्ये गेलो. गेम झोनमध्ये भरपूर प्रकारचे गेम एन्जॉय केले. खूप सारे गेम होते तिथे, खूप गेम पण आम्ही खेळलो. त्यानंतर मग आम्ही तिथे बाहेर नाश्ता वगैरे केला. नाश्ता केला, त्यानंतर आम्ही घरी परत आलो. असा होता माझा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.